नमस्कार, मी दीप्ती, दीप्तीज फूड स्टुडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण पौष्टिक आणि हेल्दी अशी डबल बी किंवा डबल बीन्सची भाजी बघणार आहोत. ही डबल बीची भाजी आहे किंवा शेंग आहे. ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन, फायबर, प्रोटीन खूप जास्त प्रमाणात असतं आणि ही हार्टला देखील खूप चांगली आहे भाजी. व्हेजवाल्यांसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. ही अगदी चिकनच्या भाजीसारखी लागते चवीला. हे शेंग सोलल्यावरती अशा त्यात बिया निघतात. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या बियांची भाजी करायची आहे. आता हे डबल बी आपल्याला शिजून घ्यायचंय. त्यासाठी आपल्याला डबल बी बुडेल इतपत पाणी घालायचंय आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून आणि हे आपल्याला शिजून घ्यायची आहे भाजी. आता ही भाजी कुकरमध्ये ठेवून घेऊ आणि आपल्याला 2 शिट्ट्या देऊन ही भाजी शिजून घ्यायची आहे. इथं 1 किलो मी डबल घेवडा घेतला आहे. त्या प्रमाणानुसार मी सगळं इथं साहित्य घेतलंय. त्यामध्ये 1 वाटी आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे खोबरं आपलं भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. अशा पद्धतीनं आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथं अशा प्रकारे कांदा चिरून घेतलेला आहे. 3 कांदे आहेत हे मोठे. हे कांदे देखील आपल्याला भाजून घ्यायचे छान. इथं कांदा देखील चांगला भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता या सगळ्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी 2 टोमॅटो मोठे बारीक चिरून घेतलेले आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर. या सगळ्यांचं आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं वाटण इथं वाटून झालेलं आहे. बारीक असं वाटून घ्यायचं हे वाटण आपल्याला. इथं कढईमध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे मी, ते गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे, जिरं घालायचं आहे, हिंग घालून घ्यायचं आहे आणि हळद घालायची आहे. आणि आपण जे वाटण केलं होतं ते वाटण घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आता आपण मसाला घालून घेतला आहे फोडणीमध्ये. हा आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकताय आपल्या वाटणाला छान असं साईडनी सगळ्या तेल सुटलेलं आहे. मला 5 ते 7 मिनिटं लागले इथं वाटण परतून घेण्यासाठी. जर कच्चं राहिलं वाटण तर लसणाची, आल्याची टेस्ट अशी चांगली लागत नाही भाजीमध्ये, त्यामुळं व्यवस्थित वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काही आपण सुके मसाले घालणार आहोत. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कांदा लसूण मसाला 1 चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता मसाले. लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा, गरम मसाला घालायचा 1 चमचा, धनेपूड 1 चमचा, जिरेपूड 1 चमचा आणि चिकन मसाला 1 चमचाभर घालायचा आहे. हे मसाले आपल्याला वाटणामध्ये छान परतून घ्यायचेत. हे मसाले करपू नयेत म्हणून आपण थोडंसं इथं पाणी घालून घेणार आहोत. हे मसाले आपल्याला वाटणामध्ये छान असे परतून घ्यायचेत. आता तुम्ही बघू शकताय छानपैकी आपलं डबल बी जे आहे ते शिजलेलं आहे. आता हे डबल बी जे आहे ते पाण्यासहित आपल्याला या वाटणामध्ये टाकून घ्यायचे. आता हे बिया ज्या आहेत त्या आपल्याला मसाल्यांमध्ये अशा मस्त मिक्स करून घ्यायच्यात, जेणेकरून त्या बियांना मसाल्यांची चव लागेल. आपण बी इथं शिजवून घेतलंय, त्याच्यामुळं इथं झाकण ठेवायची काही गरज नाही आहे. असंच आपण 2 मिनिटं शिजवून घेणार आहोत. इथं 2 मिनिटं झालेले आहेत आणि आपली भाजी देखील इथं छान पद्धतीनं शिजलेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान रंग आलेला आहे आणि वास देखील खूप छान सुटलेला आहे. आणि आता ह्याच्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. डबल बीची भाजी तर तयार झालेली आहे खाण्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशाच व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय.